नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील तमाम शेतकरी बांधवांना प्रथमतः माझा जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. आज आलो होता आपण घोडेगाव बाजारामध्ये. हा घोडेगावचा बाजार आहे, महाराष्ट्र राज्यातील प्रसिद्ध बाजार आहे. तुम्ही पाहू शकता, आज मी भाकड म्हशीचा व्यापारी विष्णू चौधरी. तुम्ही पाहू शकता, आपल्याकडे भाकड म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. एकूण आपल्याकडे 10 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तुम्ही पाहू शकता, ही प्युअर भाकड म्हशी, रिंग रिंग, शिंगडी पगडी बघू शकता तिची. अशा आपल्याकडे 10 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. 3-3, 4-4, 5-5, 6-6 महिन्याच्या भाकड म्हशी आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध असतात. जर महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना जर म्हशी खरेदी करायच्या असतील तर ते स्क्रीनवर आपला मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा. तसेच तुम्हाला जर इतरवारी जर म्हशी खरेदी करायच्या असतील तर आपला छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर हायवेवर घोडेगावमध्ये आपला गोठा आहे. आपला हायवे रोडला तिथं गाय वगैरे, त्या गायाच्या पाठीमागे आपला म्हशीचा गोठा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला इतरवारी पण माल उपलब्ध, इतरवारी सुद्धा माल आपण उपलब्ध करून देऊ. जर महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्याला जर आपल्याकडून माल खरेदी करायचा असेल तर तुम्ही इतरवारी सुद्धा माझे संपर्क करू शकता. माझ्या मोबाईल नंबरशी संपर्क करून मला संपर्क करू शकता आणि तुम्हाला आपण खात्रीशीर माल देऊ शकतो. तसेच आपण तुम्हाला मार्केट कमिटीची पावती, अंगाच्या साडाच्या बोलीत आपण तुम्हाला माल देऊ शकतो. आता आपण म्हशी दाखवतो तुम्हाला, या इकडं.
हिची किंमत किती याची?
आता ही जी म्हैस आहे ही 5 महिन्याची तपासून म्हैस आहे. ही जी किंमत सांगायला 70,000 रुपये, पण महाराष्ट्र राज्यातील शेतकरी जर आपल्याकडे म्हैस खरेदी करण्यासाठी आले तर आपण त्यांना कमी जादा करून ही म्हैस देऊन टाकू शकतो.
5 महिने. हिचे काय आहे?
हा.
राहिलीचे?
ही थोडी मिडियम क्वालिटीची म्हैस आहे. हिचे सांगायला 65,000 रुपये. जर महाराष्ट्र राज्यातील शेतकरी जर म्हैस खरेदी करण्यासाठी आले तर आपण त्यांना कमी जादा करून देऊ शकतो.
हिचे?
हा, ही सांगायला 60,000 रुपये, पण हिचा 55,000 रुपयाला व्यापार होईल.
हिचे?
हा.
ही?
या दोन म्हशी विकलेल्या आहेत आपण.
विकलेले आहे?
हा.
कशी विकली पुढची?
ही आपण 70,000 रुपयाला विकलेली.
ही?
ही 6 महिन्याची तपासून म्हैस होती, 70,000 रुपयाला विकलेली.
आणि ही?
आणि ही पण विकलेली. ही 5 महिन्याची तपासून होती. ही पण 65,000 रुपयाला विकलेली.
मित्रांनो, अशा प्रकारची.
70,000 रुपयाला. या इकडं. त्याच्यानंतर आपल्याकडे मोठ्या मापाच्या पण म्हशी आहे, तुम्ही पाहू शकता. ही एक म्हैस आहे, ही मोठ्या मापाची म्हैस आहे.
हिची किती आहे?
हिची सांगायला 1 लाख रुपये किंमत आहे.
किती दिवस घेईल?
ही 5 महिने तपासून आहे. सांगायला 1 लाख रुपये किंमत आहे. मोठ्या मापाची म्हैस आहे.
नाव, नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9307979571. माझ्या छत्रपती डेअरी फार्मच्या माध्यमातून माझ्याकडून महाराष्ट्रातील असंख्य शेतकरी म्हशी खरेदी करण्यासाठी येत असतात. आपण त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे म्हशी खरेदी करून देत असतो. अतिशय पारदर्शक व्यवहार, मार्केट कमिटीची पावती वगैरे करून आपण अतिशय पारदर्शक व्यवहार त्या ठिकाणी करत असतो. जर महाराष्ट्र राज्यातल्या शेतकरीला जर म्हशी खरेदी करायची असतील तर तुम्ही घोडेगावच्या बाजारामध्ये आल्यावर विष्णू चौधरी, छत्रपती डेअरी फार्म, माझ्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय जय श्रीराम.